खूप मोठी आहे, चोरीने हा डाका आहे. 137 कोटी रुपये दंड होतो. महसूल मंत्री तुम्ही आहात आणि तुम्ही 1 रुपया रॉयल्टी भरत नाही, म्हणजे ही चोरी नाही, हा डाका आहे शासनावर. हा शासनाच्या तिजोरीवर डाका टाकलेला आहे मी असं म्हणेल. भोसरी प्रकरणामध्ये सुद्धा त्यांना 27 कोटी रुपये दंड झालेला आहे. त्याच्यामध्ये सुद्धा 6 वर्षापासून त्यांनी प्रॉपर्टी विकू नये असं पत्र सगळ्या रजिस्ट्रारना ज्यांच्या प्रॉपर्टी ज्या ठिकाणी आहेत त्यांना देण्यात आलेलं आहे. ते प्रॉपर्टीसुद्धा विकू शकत नाहीत अजून, तिथला अजून लिलाव बाकी त्यांचा, कारण ते भरावेच लागणार आहेत. 30 कोटी रेडी रेकनर असलेली प्रॉपर्टी 3 कोटी रुपयामध्ये तुम्ही देतात, म्हणजे किती कौतुक करावं त्यांचं आणि किती बोलावं त्यांच्याबद्दल. असं कोणी करू शकतं का? पण त्यांनी ते केलेलं आहे. पण सत्ता असली, पॉवर असली की माझं काही होत नाही, हे भूत जेव्हा माणसाच्या डोक्यात जातं, पण ते नंतर गेल्यावर काय होतं त्याचं हे उत्तम उदाहरण त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून 27 कोटी दंड त्यांना इन्कम टॅक्सही भरायचा आहे व्हाईटमध्ये, बाय चेक अकाउंटमधून, आणि 137 कोटी रुपये आता हे भरायचे आहेत. पण तरी पण माझ्यावर अन्याय कसा, मी पवित्र कसा, भाजप नालायक कसं, देवेंद्र फडणवीस कसं कपटाचं राजकारण करतात, गिरीश महाजन नालायक कसा, आता यात आमचा काय दोष आहे? रेडी रेकनर 30 कोटी असताना 3 कोटीमध्ये तुम्ही प्रॉपर्टी त्या ठिकाणी घेतात. तो रजिस्ट्रार 3 महिने जेलमध्ये जाऊन आला, तुमच्या दडपणाला बळी पडला म्हणून. कोणाची प्रॉपर्टी अटॅच झाली?
एकनाथराव खडसे.
खडसेची प्रॉपर्टी अटॅच झाली
नेमकं काय काय झालं ते मुक्ताईनगरमधले जो विषय होता खदानी प्रकरणातला, प्रॉपर्टी अटॅच झाली, या संदर्भातलं काय आहे?
नाही का? एकनाथराव खडसे यांनी मला जी माहिती आहे त्याच्यावर SIT नेमली गेली होती विधानसभेत, त्यावेळेला मी होतो. महसूल मंत्र्यांनी त्या संदर्भात SIT नेमली. चंद्रकांत पाटील यांनी प्रश्न उपस्थित केलेला होता की त्यांच्या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी 84 एकर जमीन घेतली हायवेला लागून आणि ती जमीन त्यांनी हायवेला दिली, विकली. त्यातला मुरुम जो होता हा संपूर्ण हा 84 एकरचा सपाट करून ती जमीन त्यांनी त्याच्या कुटुंबियाच्या नावावर होती ती जमीन, त्यांनी तो मुरुम हायवेला दिला, जो धुळे नागपूर हायवे चाललेला होता त्यांना. आणि हे करत असताना त्यांनी रॉयल्टी मात्र पाडली नाही. आज एखादं ट्रॅक्टर रेतीचं असेल, मुरमाचं असेल, खडीचं असेल, लगेच RTO त्यांना पकडतात, तहसीलदार त्यांना पकडतो, पोलीसवाले त्यांना पकडतात आणि पकडल्यावर त्याला जमा करून घेतात, वर्ष 2 वर्ष सुटत नाही. सव्वा सव्वा लाख एक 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 ब्रासला तुम्ही त्या ठिकाणी त्याला दंड ठोकतात. आणि खडसेंसारखे मंत्री राहिलेले, 7-7 खात्याचे मंत्री राहिलेले, 15-15 वर्ष लाल दिव्याच्या गाडीत फिरलेले महसूल मंत्री राहिलेले एक नेते हे 84 एकरचा डोंगर खोदून टाकतात आणि 1 रुपयाची रॉयल्टी काढत नाही.
म्हणजे त्यांना असं वाटलं की मांजर दूध पितं आहे, डोळे बंद करता येतं, त्याला कोणी बघत नाही, असा हा प्रकार मला वाटतं झालेला वाटतोय. आणि त्यांनी त्या संदर्भामध्ये सगळा डोंगर पोखरला, सगळा मुरुम विकून टाकला कोट्यवधी रुपयाचा, रॉयल्टी मात्र 1 रुपया त्या ठिकाणी भरली नाही. जे मी महसूल मंत्र्यांनी उत्तर दिलं, SITचा जो रिपोर्ट आलेला आहे तो वाचल्यावर आपल्याला सांगतोय. आणि हा सगळा पैसा त्यांनी 2 नंबरमध्येच घेतला, सरकारला त्याचे कुठले पैसे भरले नाही. SIT झाल्यावर त्याची सगळी गुगल मॅपिंग झालं, सगळं त्याचं मोजमाप झाली आधुनिक पद्धतीने, आणि जवळपास 137 कोटी रुपये दंड त्यांना या संदर्भामध्ये शासनाने केलेला आहे, महसूल खात्याने केलेला आहे, तहसीलदाराने, प्रांताने केलेला आहे. हा मोठा गंभीर गुन्हा आहे खरं म्हणजे. म्हणजे तुम्ही एक ट्रॅक्टर पकडलं तर त्या माणसाला एवढं दरदर करतात, आणि यांनी हजारो ट्रॅक्टर त्या ठिकाणी विकून टाकले, लाखो ब्रास माल विकून टाकला, याकडे कोणी बघितलंही नाही. म्हणजे ही बाब अधिक गंभीर आहे. आणि म्हणून मग त्यांना शेवटी नोटिसा देऊन त्यांना उत्तर विचारून ते उत्तर देऊ शकले नाही, रॉयल्टी भरलेले दाखवू शकले नाही, आणि म्हणून त्यांना त्या ठिकाणी 137 कोटी रुपया दंड झालेला आहे. ते कोर्टात गेले, सेशन कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, कोर्टाने त्यांना धुडकावून लावलं, त्यांना त्यांचं म्हणणं ऐकलं नाही. त्यांनी सांगितलं तुम्ही प्रांताकडे जाऊन आधी दाद मागा, तिथे 1/4 पैसे आधी तुम्ही भरा. त्यांना 35 कोटी रुपये त्याच्यामध्ये 1/4 रक्कम आहे ती व्हाईटमध्ये भरावी लागणार आहे, नंतर दाद मागावी लागणार आहे, पण ते भरू शकले नाही, त्यांनी ती भरली नाही. आणि म्हणून परवा मला वाटतं काहीतरी 2-4 दिवसापासून मी वाटतं वर्तमानपत्रात आपल्या माध्यमात ऐकलं सोशल मीडियातून की त्यांच्या जेवढ्या प्रॉपर्टी आहेत, अगदी फार्म हाऊस असेल, घर असेल, दार असेल, शेती असेल, वाडी असेल, गाडी असेल, सगळ्यांवर आता शासनाने त्यांचा शिक्का मारलेला आहे. त्यांची जी संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, ती शासनाने आता ताब्यात घेतलेली आहे. आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांनी अजून जर पैसे नाही भरले तर त्याचा लिलावही होईल, त्याचा लिलावही होईल. अशी सगळी पद्धत त्या ठिकाणी चाललेली आहे. एवढी माहिती मला त्या संदर्भामध्ये आहे.